जनता एक्सप्रेस मराठी न्यूजमध्ये मी श्रेयस नलवडे आपले स्वागत करतो. मित्रांनो, हा आहे नगरकडून पुण्याला जाणारा हायवे आणि आपण सध्या बघतोय की हायवेच्या शेजारी प्रचंड अशा गाड्या उभ्या आहेत आणि या गाड्यांना डौलदार असा भगवे डौलत आहेत. प्रचंड मोठ्या संख्येने मराठे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि आपण बघतोय की वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी अशा नाश्त्याची सोय या ठिकाणी केलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे कोण म्हणतो देत नाही,
आपण सध्या आहे रांजणगाव या ठिकाणी आणि रांजणगावला आपण पाहतोय की हजारो लोकांच्या या ठिकाणी नाश्त्याची सोय केलेली आहे. गरमागरम राईस या ठिकाणी मराठी बांधवांना या लोकांनी दिलेला आहे. मला तर मला कोण बोलतंय कोण बोलतंय हे तर आता एक मिनिट, काय सांगाल, काय भावना आहे, काय नाश्ता ठेवण्याच्या मागची भावना आहे आणि एकंदरीतच मराठा आरक्षणाविषयी काय वाटतं?
मराठा आरक्षणाविषयी मनोजदादा जरांगे पाटलांनी जो हा लढा उभा केलेला आहे, गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि त्याला साथ देणं हे गरजवंत मराठे रस्त्यावरती उतरलेले आहेत. त्याकरता आपण ही नाश्त्याची व्यवस्था असन, पाण्याची व्यवस्था असन, हा मोर्चा मुंबईच्या दिशेने चाललेला आहे, त्या वतीने आम्ही ही या ठिकाणी सोय केलेली आहे. आम्ही रांजणगाव परिसरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये रांजणगाव परिसरामध्ये आहेत. आम्ही चाकणवरनं येऊन इथं सुविधा केलेली आहे, कारण की आम्हाला सुविधा पुण्यामध्ये करता येत नव्हती. आम्ही काल दोन दिवसापासून आम्ही तसे मराठवाड्यातलेत, पण आम्ही इथं कामाधंद्यानिमित्त चाकण एम I D सीमध्ये उद्योगधंदे करतो.
मराठे मराठवाड्यातले लोक आहेत.
पूर्ण मराठवाडा, बीड जिल्हा. आम्ही चाकणला राहायला असल्यामुळं आम्हाला तिकडं सोय नव्हती, त्या मार्गी ह्या मोर्चा जाणार नव्हता, हा पुणे जिल्ह्यामधून जाणार होता आणि त्या ठिकाणी आमची सोय होती, पण आम्हाला सिटीमध्ये कुठं सोय नसल्यामुळं आम्ही ह्या रांजणगाव पॉईंट साप चॉईस केला आणि आम्ही आमची सेवा देण्याकरता या ठिकाणी आलो.
किती लोकांचं सध्या नियोजन
आम्ही जवळजवळ आठ ते दहा हजार लोकांचं नियोजन केलेलं आहे. तीनशे क्विंटल तांदूळ आहे आणि बाकीचं काय सामान लागेल त्यासाठी आहे, पाणी आसन, नाश्ता आसन, चहा आसन. प्रत्येक गरजवंत मराठ्यांनी आणि गोरगरिबांनी पैसे देऊन हा नाश्ता बनवलेला आहे. कोणत्याही श्रीमंत लोकांचा पैसा न घेता हा नाश्ता बनवलेला आहे. फक्त हा लढा आहे गरजवंत मराठ्यांचा. जरांगे पाटील जवार लढ म्हणते तोपर्यंत आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरून लढणार.
एक मराठा.
तर अशा पद्धतीने आपण बघितलं की जागोजागी या ठिकाणी पहा, हायवेला जागोजागी कुठल्याही प्रकारे नाश्त्याची, चहा पाण्याची गैरसोय होऊ नये अशी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी, इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दक्षता घेतलेली आहे. विशेष म्हणजे हे जी सोय आहे, समोर जे कॅमेऱ्यात बघताय ती जी सोय आहे ती मराठवाडी मराठवाडा लोक जी लोक पुन्हा पुण्यामध्ये नोकरीच्या ह्याच्या वगैरे ठिकाणी आल- नोकरीसाठी आलेले आहेत, या सर्व अ, लोकांनी मिळून अ, ही नाश्त्याची सोय केलेली आहे. अ, सध्या तरी मी इथंच थांबतो. वारंवार मी सांगतो की अ, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी अ, वारंवार प्रयत्न करणार आहोत. तुम्ही या चॅनलशी जोडले जात राहा. मी श्रेयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, रांजणगाव.
एक मराठा.
रस्त्यावर वाहन अडवून नाश्ता द्यायला तयार.